झोपा बाबू, झोपा, झोप. झोपू दे ना बाळा थोडा वेळ अजून. हं? थोडा वेळ झोपू दे. सना इथं झोपतो, झोप इथं, झोप वरती इथं, झोपा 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 झोपा. लकीनं कसं ऐकलं बघा, कसं झोपलेलं ते. झोपा पिलं, झोप. लगेच ऐकलं, झोप बोलल्यावर झोपली. सकाळपासून दमवते मला, झोपून देईना झाले. रोज रोज सकाळी मी लवकर उठल्यावर त्याला असं असं हात फिरवत असते ना, मग त्याला आता पण आठवण झालेली. झोपली. झोपा पिल्लू, हं सोना, झोपा झोपा झोपा. माझी पिल्लू अशी अशी बोलूला दाखव. झोपा. चला तर मैत्रिणींनो, बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार मंडळी, तर आज संडे स्पेशल काय काय बनवलं सर्वांनी कमेंट करून सांगा. झालं का जेवण वगैरे? तर आता दुपारचं वाजलं आहे 1:15. आता आमचं झालेलं आहे जेवण. तर जेवणामध्ये काय काय आयटम बनवले तुम्हाला दाखवते. आणि आता एवढे आपल्याला कपडे शिवायला आलेले आहेत, ते अजून शिवायचे आहेत कपडे. मग तुम्ही काय काय बनवलं कमेंटमध्ये सांगा सर्वांनी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. जेवण बघा काय काय बनवलेलं आहे, दाखवते तुम्हाला. ते बनवलेले आहे आपली कोशिंबीर आहे, मुगाची डाळ भिजत घालून केलेली, पालक पनीर आहे, वांगं बनवलेलं आहे आणि नारळाची सुकी चटणी, बटाट्याची भाजी बनवलेली आहे. आणि रात्रीच आपलं अंडा अग्गाने राहिलेली चपाती आहे, सोबत भात वगैरे सर्व आहे. तर झालं का तुमचं जेवण?